मित्रांनो, जे एकसष्ट फाटाचं जे आदत हिंदकेसरी मैदान भरलं त्या अ, मैदानात एक नवी कोरी जोडी आपल्याला हिंदकेसरी भेटलेले आदत आहेत, आदत मास्तर आहे आणि इकडं सम्राट आहे. तर कशा पद्धतीनं नियोजन झालं हे विचारूया. पहिल्यांदा नियोजन करतायत, तुमचं नाव सांगा.
दत्ता मोठे नंदेश्वर.
बरं, हे कसं नियोजन झालं?
आणि नियोजन म्हणजे आता कसं, हे सूरज ड्रायव्हर भेंडोडीकर नाही का आमचे, ते वासरू लहानपणात त्याने आणतं. मग त्यांनी सम्राट आता पळतो टॉपला, ही माहितीच आहे सगळ्यांना. मग आमची इच्छा होती शाकीरला की बरेच दोन महिन्यापासून आम्ही म्हणतो होतो एकदा बैल आम्हाला ते आमचं वासरू पळतंय.
हम्म, हम्म. तुमची आणि ह्यांची ओळख कशी शाखरची?
अं, शाकीरची ओळख म्हणजे शाकीरचा जो राजा पळतोय हिंदकेसरी आता, तो राजा मी दिलता पुण्यात शिरोला निलेश काळेला लहान असताना.
हां, बर.
मग निलेश काळेपासून आम्ही शाकीरला दिलता तो, मग तिथून आमची जास्ती ओळख झाली.
हम्म. बर, आता विषय म्हणजे आदत अ, मैदान आहे, त्यामुळे आदत वासराची आपण माहिती घेऊया. अ, चांगलं म्हणजे पा- पार आहे वासराला.
बोल सुरेश.
हा, वासराला म्हणलं पार आहे.
काय म्हणला? वासरू कसं बारक्यापासूनच पाऱ्यात आहे, म्हणजे बारके जेव्हा आहे का नाही तेव्हापासून वासरू आपणच पळवतोय.
ओळख करून द्या थोडी वासराची, कुठला आहे वासरू, खरेदी कुठलं आहे?
वासरू म्हणजे पाच महिन्याचं वासरू होतं तेव्हा ह्यांनी घेतलेलं, नितीन सुपनर मंगळवेढ्याच्या इथे त्यांनी पाच महिन्याचं वासरू तेव्हा घेतलेलं.
हम्म. हम्म.
आणि जेव्हा वासरू पळायला लागलं तेव्हापासून मीच पळवतोय वासरू.
बर, अ, कसं आहे आत्ता महिना किती झाले, कशा पद्धतीनं त्याचं अ, प्रशिक्षण झालं ते सांगा.
हे वासरू आता बरोबर त्याला सतरा महिन्याला चालू आहे वासराला या.
हम्म.
आणि एक आपण एक चार दिवसाच्या गॅपवर ही पळवत नाही, आपण दहा दिवसाच्या गॅपवरच वासरू पळवतो.
बर, ह्याच्या अगोदर कुठं गुलाल झालेत?
ह्याच्या अगोदर अं, पालवणला मैदान झालं होतं, तिथे एक नंबर केला होता.
हां,
शेतकरी केसरीला तिथं दोन नंबर केला होता आणि घरच्या गाडीने एकदा तीन नंबर केला होता.
बर बर. आता सगळ्यात महत्वाचं असतं की कसं माहिती आहे का, आदत वासरू शिकवताना कसं शिकवलंय ती सांगा, शिकवण सांगा.
शिकवण म्हणजे ही माझा मित्र आहे ते दत्ता मोठे नंदेश्वर, ही मला म्हणायची माझ्या मित्राचे वासरू पळतं या, ह्याला आपल्याला पळवायचं चांगलं.
हम्म. हम्म. हम्म.
मग पहिल्या स्टार्टिंगला ह्याला मी चांगला बैल घातला, एकदम
गबर मास्तर.
हम्म.
चांगला बैल घातल्यावर एक नंबर तासानं गाडी पडली. तेव्हाच मी यांना म्हणलं की वासरू एक नंबर म्हणलं पळणारी, आणि वासरू एक नंबरलाच पळते.
बर, आता कसं आहे मित्रांनो, मास्तर तर अ, पळाला, पण त्याच्याबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं एक शहाणा बैल, शहाणा बैल आणि तोही अनुभवी आणि कित्येक मैदानात अ, मन जिंकलेला बैल आहे सम्राट. अ, तर सम्राट बरोबर मास्तर पळाला आणि जाकी महत्त्वाचे आणि मालकही आहेत. तर कशा पद्धतीनं सांगाल एक वेगळं आपण म्हणू विजेतेपद आदत वासराबरोबर, तेही आदत मैदानात?
कारण आपलं दत्ताभाऊची आणि आमची बरेच दिवसांना चर्चा चालू होती आणि वासरू पण आपण बघेल होता दोन तीन मैदान पळताना.
आणि आपला बैल पण शहाणा पळतो, त्या हिशोबानं पायरा केला मोठा मैदानी, कारण गुलालात राहायची अपेक्षा होती गाडीला.
कारण काय झालं, सम्राटनं इथं आल्या आल्या एक वेगळा पळ दाखवून महाराष्ट्राचे जे बैलगाडी शौकीन आहेत त्यांची मनं जिंकली. त्याच्यानंतर चढ उतार चढ उतार, कुठं पायरा फुटणं, म्हणजे तुमचा घरी अजून एक बैल आहे राजा, तर कशा पद्धतीनं सांगाल तो चढ उतार जो झाला त्याच्या पूर्ण करिअरमध्ये, ते कसं सांगताय?
काही थोडेफार पायरी चुकीचे होते, कुठं बैलाचं पळ जुळत नाही त्या हिशोबानं पण गाडी मार खाती, कुठं कडाला आली गाडी त्या हिशोबानं पण मार खाती.
हम्म.
आणि काही थोडा आजारपणात होता सम्राट, त्या हिशोबानं मागं एक दोन मैदान मार खाल्ला बैलानं.
हम्म. एक माझं एक निरीक्षण आहे, सम्राट वासरांना घेऊन चांगला पळतोय, म्हणजे राजा असेल किंवा अगदी हा मास्तरी असेल, एक चांगल्या पद्धतीनं.
हा, कारण तो जे आहे ना मथुरसारखा शिस्तीला बैल पळतो, शहाणा बैल आहे, वासराला फार खेळावर घेऊन पळतो, त्या हिशोबानं वासराची गाडी त्याच्यात जास्त पळते.
हम्म. हम्म, हम्म. बर, आता तुम्ही सांगा, तुम्ही घाटात जो पुण्यात घाट प्रकार चालतो त्यात तुम्ही प्रेक्षक असता, तुम्ही सगळं बघत असता, इकडं पहिल्यांदाच बघायला?
हम्म.
हो, मी पहिल्यांदाच बघायला आलो.
हा हा
मित्र आहे माझा दत्ता, शाकीर पण माझा मित्र आहे पहिल्यापासून.
हा
मी म्हणलं दत्ताला फोन केला, म्हणलं या इकडे या, हे आहे म्हणजे फे हे काय मैदान आहे, मैदान बघायला आलो तर खूप भारी वाटलं मैदान बघून.
हम्म. हम्म.
अतिशय सुंदर बैल, म्हणजे फेरे फे म्हणजे नाही का एकदम सुंदर खेळ आहे, बघायला पण आवडलं.
आवडलं. बरं, आता मला थोडं अ, ह्यांच्या नजरेनं ब सांगा की ज्यावेळेस तुम्ही पैरा करता त्यावेळेस कसं नियोजन तुम्ही धरलं? कारण कसं अ, एक वासरू आणि हा सम्राट, सम्राट राहतो गुलालात, पण त- काही काळ थोडा त्याचा बॅड पॅच चालू होता, तर घाल पैरा ह्याच्या मास्तर बरोबर करायचा हे कधी ठरलं तुमचं?
फर्स्ट टाइम सांगतो की बॅट पैच आपण सम्राटचं म्हणतो ना, पण काही एकाची चुकी नसती. खेळ खेळताना दोन्ही म्हणजे नाण्याच्या दोन बाजू असतात नाही का, त्या विचार केला पाहिजे.
हां.
सम्राट किंग आहे खरं माझ्या नजरेतून.
हम्म.
म्हणजे मी याच्यावर चिमण्या बोलतो म्हणा किंवा राजा बोलतो, दुसरा बैल नाही म्हटला, सम्राटच म्हटला. कारण का कारण काय तो बैल शहाणा पळतोय किंवा त्याची शिस्त म्हणा किंवा काहीतरी खासियत असते बैलाला.
कारण काय?
कारण काय होतं, खासियत म्हणजे काय होतं, नवीन जे आदत वासरा आपण पळवतो, ज्यावेळी तळात सुट्टी होती मेन, त्या सुट्टीला वासराला बैलानं खेळवर घेतलं पाहिजे मेन म्हणजे.
तुम्ही काय ख- खासियत बघितली? हम्म.
ह्यो बैल काय करतोय, आत दाबत नाही बाहेर दाबत नाही, सरळ घेतो. मग तिथं एकदा वासरू निघले की बैलाला गळ्यात पळवलं की विषय
हम्म. कारण कसं ह्यांच्याकडे टॉपची बैल आहेत, म्हणजे अगदी चिमण्यासारखा असेल, तुम्ही कुठलाही घालू शकत होता, खेळावर पळणारा बैल आणि वासरांना एक अ, सहाय्य करणारा पळण्यासाठी बैल म्हणून सम्राटकडे पाहिलं जातं.
शंभर शंभर टक्के शंभर टक्के माझ्या नजरेतून तर सम्राटकडे मी त्या नजरेने बघितलं.
होय, बरं, आता त- तुमच्याकडे वासरू असतं, कशा पद्धतीनं?
हो.
आता थोडं म्हणजे रागीट दिसतंय वासरू.
रागीट
वासरू यांच्याकडे असतं.
हा, तुमच्याकडे असतं.
पांडे सांग बोल, हा सांभाळतोय.
कसं आहे वासरू?
काय नाही, एकदम अ, शांत आणि पब्लिकला थोडा हे करतो तो, म्हणजे असा पळताना वगैरे काय नाही करत, दोन्ही साईडनं कुठून पण आतून बाहेरनं पळतो, काय नाही विषय.
हां हां
जसा माझी हे दाजी नितीन सुपनार यांनी खरेदी करून मला दिली, मला बोलले सांभाळतो का मी व्यवस्थित त्याचा, म्हणजे स्वतःच्या मंगळवेढा रेड्डे, सोलापूर जिल्ह्यात मंगळवेढा रेड्डे गावामध्ये.
कुठं असतं? हां, कुठं असतं वासरू? हां, तुम्ही सांभाळ करताय.
हां.
बरं, सांभाळ करताना तर एक चांगल्या पद्धतीने सांभाळ करतच असाल, पण सगळ्यात महत्त्वाचं सांगा आणि हे बऱ्याचशा लोकांना सांगा, जे आदत वासरं आहेत त्याला अ, कशा पद्धतीनं खायला घालता? म्हणजे ख- खाण्याचा आहार कशा पद्धतीनं असतं? दूध आहे का मोस्टली दूध जादा पाजलं जातं?
हो, दूध असतं ना म्हशीचं, शेरडा वगैरे आहेत आमच्या शेरडा.
किती दूध पाजतं
साधारण याला एक एक टाईम दोन लिटर दूध असतं.
हां
हां, आणि जे वायरती वगैरे आहे ते वेळच्या वेळी देतो व्यायाम.
हां, बर, काय असतो व्यायाम?
हां, व्यायाम काय टायर आवत असतो आमच्याकडे.
आऊत हाणता?
हा होय, छकडीला फिरवतो.
बर.
हा, वेळच्या वेळेला सगळं सगळं.
मित्रांनो, जुन्या माणसाचा व्यायाम आहे तर आवतला आवताला हाणणं किंवा अजून छकडीला फिरवणं हेच अ, एक ठाम बैल होण्याच्या दृष्टीनं एक अ, व्यायाम असतात. आता हे तर झाला गुलाल झाला, आणि सगळ्यात महत्त्वाचं काय असतं, गुलाल झाल्याबरोबर असतं नवीन दारं उघडतात. त्या सगळ्यात मोठं दार उघडतं खरेदी विक्रीचं खरेदीचं. आपण प तर हे जे होणार का विक्री?
आता मेन मालक ते त्यांना विचारू शकतो हा प्रश्न.
बस सांगा, होणार का विक्री याची?
विक्री होणार, परंतु विक्रीसाठी टाईम काय त्याला.
हां हां हां
असे बरेच फोन येतात, माझ्यापेक्षा जास्त फोन यांनाच येतात.
हम्म.
दत्ताभाऊ म्हणजे मी जे वासरू पळवतोय ना, आजपर्यंत मी त्यांच्या नावावर वासरू पळवलं.
कारण काय एवढ्या मोठ्या मैदानात एक नंबर केलेला आहे, त्यामुळे ते मोठं दार एक विक्रीत उघडलेलं आहे. तर ते
हो, ह्या मैदानाच्या आधीपासून पण फोन येत होते. पानवणला एक नंबर झाला, ते लगेच कॉल आला तुरंत मला कळवतं, आज आपल्या वासराला असं असं मागितलं आहे.
हम्म.
परत आपण म्हणजे ते भावासारखे राहतात, एकदम जे काय गोष्ट असेल लगेच कानावर टाकणे.
बरं, करणार का नाही विक्री ते सांगा.
हां, विक्री नाही करणार, नाही करणार.
नाही करणार.
आमच्या सगळ्या ग्रुपचा विचार होईल. आता तो माझा मेहुणा आहे, जवळजवळ पंच्याण्णव टक्के त्याचा हिस्सा आहे त्या बैलात.
हम्म.
त्याला विचारायला पाहिजे मला विक्री करायची का म्हणून.
हम्म.
असा घेऊन दिला आहे, एका दिवशी त्याच्या पोटाला म्हणजे अन्न नसतंय, ह्या प्रकारे तो सांभाळतो त्या बैलाला.
हम्म.
पहिलं बैलाला घालतो, नंतर स्वतःच बघतो.
हम्म.
अक्षरशः त्याच्या डोळ्यात पाणी येते कधी कधी. अहो भाऊजी आज भरडण आहे, अरे का आणला नाही, अहो पैसेच नाहीत, सगळं ॲडजस्ट झालं नाही.
बर.
मग अशा वेळेस आर्थिक परिस्थिती, पैलवान दत्ता मोठे, अडचण आली डायरेक्ट वस्तादला फोन, वस्ताद काय झालं, बैलाला भरडण नाही, अशी अशी परिस्थिती आहे, किती पाठवायचे, दोन तीन.
हो
परंतु कधी कधी लाजून आम्हाला त्यांना फोन करायला सुद्धा मुश्किल वाटतं जीवावर. अरे हर एक गोष्टीला आपण हजारासाठी दोन हजारासाठी त्या व्यक्तीला कसा फोन करायचा.
हो बर.
हां, परंतु आर्थिक साथ म्हणा आणि जे काय प्लॅनिंग असतंय, आता हे सुदर्शन दोलतडे म्हणून आहेत, आज ह्यो रात्री सगळं पैरा झाला कळलं ते मोटरसायकल इथंपर्यंत आला आहे.
हम्म.
ह्या लोकांचे सगळे विक्रीसाठी मला ह्यांचा सगळ्यांचा विचार करावा लागणार. अरे बारा आपल्याला मास्तर विकायचा आहे, काय करूया, अशी अशी आपल्याला मागणी आली आहे, काय करूया.
बर. हं. हं.
आणि त्याच्यात सगळा मोठा रोल दत्ता मोठ्यांचा राहणार. बैल द्यायचा नाही द्यायचा, काय करायचं आपण, कुठंपर्यंत पळवायचा.
हम्म.
हां, आणि तो आता सतरा महिन्याचा आहे. बऱ्याच ठिकाणी ऑब्जेक्शन येतं आम्हाला, त्याच्यावर काय मला नाही लई बोलायचं, परंतु बैल पळून आला गटाला वगैरे सेमीला, तो दत्ता मोठे नंदेश्वर, जय हनुमान प्रसन्न दत्ता मोठे नंदेश्वर सुखदेव सुपनर या नावानं गाडी पळती, लगे ऑब्जेक्शन येतं, ते खोंड इकडं दात दावायला आणा. ठीक आहे, ऑलरेडी तुम्ही तिथे ठेवले, काय ठेवले, नंबर टाकताना दात बघा, नंबर टाकताना दात बघितले जातात.
ठीक आहे, त्या गाडी मालकाला ऑब्जेक्शन आम्ही दाखवतो, जरूर दाखवतो, परंतु त्या गाडी मालकाला ज्याला कळतंय त्या एक जणांनी येऊन व्यवस्थित वासराची दात बघावं, असा घोळका घेऊन मॉपमध्ये आल्यासारखं असं काय करू नये.
हम्म. हम्म. बर, एक सूचना सांगताय, ब साहजिकच आहे, ज्यावेळेस एक टीम काम करते त्यावेळेस जो विक्रीचा निर्णय असतो तो पूर्ण टीमचा असतो. आणि तो सांगितलं ह्यांनी की अंतिम निर्णय आमच्या टीमचा होईल आणि काय जी अं, विक्री करायची असेल ती किंमत ठरेल आणि होईल. आता पुन्हा एकदा मी यांच्याकडे जातो, हं, शाकीर यांच्याकडे. टॉपची बैल आहेत आत्ता महाराष्ट्रात, कंटिन्यू गुलालात आहात, प्रसिद्धी आलेली आहे. बदललं किती दिवसात सगळं आयुष्य बदललंय?
कारण आपलं वडगाव हिलीस मैदान झालं तेव्हापासून बरीच अ, परिस्थिती बदलली आता घरची पण ती बी.
हम्म. हम्म, हम्म.
हा, बैलांना फार नाव पण केलं आणि पैसे पण मिळवून दिले चांगले.
पैसे दिले आणि मला वाटतंय अं, तुमच्या दावणीचा एक नंबर ह्यानंच चालू केला सम्राटनं.
हा, कारण पहिल्यापासून शहाणा बैल ह्योच आमचा, एक नंबराला पळणारा.
हम्म.
त्या हिशोबानं ह्याच बैलावर आम्ही वरती आलो.
हम्म. बर.
कारण याच्या अगोदर आपले इकडचे पायरे, आता हे दत्ताभाऊ कसे, आता गंज वासरू पळतो, पण पायऱ्यामुळं बैल मागं होता.
हम्म. हम्म.
कोणाला माहीत होता आज एक नंबर करण, पण आपल्याला खात्री होती, कारण आपले आणि त्याचे सन्मान होते.
हम्म.
कारण बैल शहाणा होता आपला, त्याच्यामुळं राजा बी याच्यात फोकसला आला आणि चिमण्या पण या- ह्याच बैलात फोकसला आला.
बरोबर. ह्याच्या म्हणजे अनेक अ, छोट्या छोट्या वासनांचा चिमण्याचाही गुरु हाच आहे सम्राट राजाचा
हा, आणि आज आता ह्योच आमचा मेन हेडमास्टर ह्योच आमचा.
हेडमास्टर हे आहे.
हा,
त्याला कशा पद्धतीनं आता मग पुढचं आपण म्हणून करिअर राहणार आहे त्याचा?
कारण त्याला आपल्याला काही एकामेकाचं नाही आहे, कंपल्सरी आपल्याच दावणीला राहणार तो.
हम्म. राहणार.
त्यांना लय मोठं नाव करून दिलेलं आहे.
हो, पण पाठीमागं तुम्ही म्हणला की चुकी झाली का घरची गाडी फोडणं, तर मग तुमचे मित्र म्हणणार की पैरं करू, मग असं होत नाही की आ, घरचीच पळवूया.
हां, नाही होतं ना, आता समजून घेणं पडतं आपल्याला पण.
हम्म.
आता आज बैल पळायचं नव्हतं, पण दत्ताभाऊ दिवसभर गाडीतच बसले, म्हणे बैल पाहिजे म्हणे उद्यासाठी.
हम्म, हम्म.
पण त्याची पण दोन तीन महिन्यांना चर्चा चालू होती आमची, पळू पळू, पण मी म्हणलं पळूनच घेऊ आजच्या मैदानाला गाडी.
चला जाता जाता शेवटाकडे जाऊया. मुलाखत तर आपण घेतच असतो, पण एक आदत वासराचा गुलाल एवढ्या मोठ्या मैदानात गुलाल हे कुठल्याही मालकासाठी एक स्पेशल मुमेंट असते, तर ही मुमेंट यांना एन्जॉय करता यावेळेस जाता जाता काय सांगाल, बैलगाडी क्षेत्र कसं आहे?
बैलगाडी क्षेत्र चांगलं आहे तसं, म्हणजे नाद म्हणलं तरी नादापुरतं मर्यादित आहे, पण तसं जर गोरगरिबांनी खरंच सांगतो यातून म्हणजे खरेदी विक्री करायलाच पाहिजे, केलीच पाहिजे.
हं. खरेदी विक्री केली पाहिजे, चांगला मुद्दा सांगितला.
कारण का की मी स्वतः व्यापारी आहे, मी चांगली वासरं घडवतो, विकतो.
हम्म. हम्म.
महाराष्ट्रात आता मी चार बैलात वासरं विकलेली आहेत, आता ते शेठ पुण्यात आहेत, त्यांची आमची खरेदी विक्रीतूनच ओळख आहे.
हं.
परत पुण्याचे निलेश काळे म्हणलं ते जलवाची मुलाखत गेली, त्यांनाही आपलीच वासरं दिलेली आहेत.
हा.
म्हणजे ज्यांनी शेतकरी वर्गच येतो, बैल समाज म्हणजे शेतकरी वर्गच, त्यांनी बाबा आपलं वासरू ज्यावेळी फोकसला येतं त्यावेळी त्याचे चार रुपये होतात करून घ्यायला पाहिजेत, हे माझं स्वतःचं म्हणणं आहे.
वा, बघा मित्रांनो, एक नंबर हा हा
म्हणजे प्रत्येकाचे विषय विकायचं न विकायचं, पण प्रत्येकाला मी सांगतो की गोरगरीब शेतकरी वासरू चांगलं सांभाळू शकतोय आणि त्यांना योग्य वेळेत पैसे केले पाहिजे.
बघा मित्रांनो, एक नंबर घेतल्यानंतर त्यांनी काय सांगितलं, की जर चांगली किंमत आली तर विकलं पाहिजे, कारण अं, शेवटी तो नंदी तुमच्या दावणीला तुमची परिस्थिती बदलण्यासाठी देतोय.
हो, शंभर शंभर टक्के शंभर टक्के. म्हणजे नाद जर कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असते ब कोणाला बैलगाडी शर्यत नादच करायचा आहे. कोणाचा आज बघतो आपण बैलगाडी शर्यत बऱ्यापैकी म्हणजे शेतकऱ्यांसाठीच फायदेशीर आहे. म्हणजे त्यातून कष्ट करून घडवून विकलं तर त्यांची प्रॉफिट भेटतं, म्हणजे पैसे चार रुपये त्यांना कमाई भेटते असं आहे.
बर. सांभाळ करणारा आणि बघ आत्ता खायला घालतात, अं, म्हणजे मुलागत सगळेच मालक अं, सांभाळत असतात. काय सांगाल, कंटिन्यू बरोबर असता आज अं, गुलालात?
हा, कंटिन्यू म्हणजे बै बैल माझाच आहे, शाकीर भाऊ आहे माझा.
हा
<laughs> हा, नियोजन तेच करते.
हा. पण सांभाळ महत्वाचा आहे.
बैल मग सांभाळणं महत्त्वाचं आहे. मा मीच सांभाळतो त्याला.
तर अं, चला, सांभाळ महत्वाचा आहे आणि ह्यांनी बरेचसे मुद्दे उपस्थित केले. तर जे एक्स फाट्याचं जे मैदान झालं आदत हिंद केसरी, तर आपल्याला आदत अं, भेटलेला आहे मास्तर आणि ह्यांनी सांगितलं की हेड मास्तर आहे अनेक अं, बै बैलांचा सम्राट सम्राट आणि मास्तर ह्या मैदानाचे झाले तर हिंद केसरी. धन्यवाद.